आताच्या क्षणाची ही महत्त्वाची बातमी, शिंदे गटातून शिंदे गटाची लोकसभा निवडणुकीसाठीची पहिली यादी जाहीर झालेली आहे. सर्वात आधी आपण झी चोवीस तासवर ही बातमी पाहत आहात. शिर्डीतून सदाशिव लोखंडेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बुलढाण्यातून प्रतापराव जाधवांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. विद्यमान खासदार शिवसेनेकडून आठ उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, कोल्हापूरमधून संजय मंडलिकांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिर्डीतून सदाशिव लोखंडेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बुलढाण्यातून प्रतापराव जाधवांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोघेही विद्यमान खासदार आहेत, पुन्हा त्यांना संधी देण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाची ही पहिली यादी लोकसभेसंदर्भातली जाहीर झालेली आहे. शिर्डीतून सदाशिव लोखंडेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. हातकणंगलेमधून धैर्यशील मानेंना उमेदवारी जाहीर झाली. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आठ उमेदवारांची यादी शिंदे गटानं जाहीर केलेली आहे, काय खास वैशिष्ट्य आहेत या यादीचे?
नक्कीच आज आत्ताच आठ जणांची यादी जाहीर केली लोकसभेसाठी. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईची एकच जागा त्यांनी जाहीर केलेली आहे.
हम्म
मुंबईची काही जागा आहेत त्या त्यांनी जाहीर अजून राखून ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिर्डी येथे मनसेने दावा केला होता, तिथे शिव शिवसेनेने ती जागा पटकवलेली आहे, ही एक महत्त्वाची आहे.
हम्म
त्याचबरोबर धैर्यशील माने असतील, त्याच्यावर हेमंत पाटील असतील, अनेक अशी नावं आहेत जी नावांवरती संशय व्यक्त केला जात होता का ही नावं पुढे येऊ शकत नाही. सदाशिव लोखंडे असतील किंवा धैर्यशील माने असतील, संजय मंडलिक असतील, ही जी नावं आहेत ही नावांवरती संशय व्यक्त केला जात होता का ह्यांचं जे रिझल्ट आहेत सर्वेमध्ये ते चुकीचे आहेत, रिझल्टमध्ये ही जागा कुठेतरी आपण आपल्या हातून जाते असं रिझल्ट होते सर्वेचे, त्यामुळे ह्यांना ही जागा मिळते का नाही हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता, परंतु त्यांना ती जागा देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे जे मान्यवर जे खासदार होते त्यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. हे एक महत्वाचं या यादीतून समोर आलेलं आहे.
नक्की तिढा असलेल्या जागांवर सुद्धा निर्णय घेण्यात आलेला दिसून येतोय. आपण यादी पाहतो आहोत शिवसेनेच्या उमेदवारांची. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, तर कोल्हापूरमधून संजय मंडलिक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कपिल, हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांच्याबाबत विचार सुरू होता, त्यांचं नाव कापलं जाण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र तरी सुद्धा त्यांना संधी देण्यात आलेली आहे. याबद्दल काय निर्णय नेमका झालेला आहे?
नक्कीच ह्या सर्व जी यादी आली या सर्व यादीमध्ये कालच्या ज्या बैठकी होत्या रात्रीच्या, ज्या मध्यरात्रीपर्यंत बैठकी चालू त्या त्याचा खूप मोठा रोल होता या पुन्हा यादीमध्ये.
हम्म
धैर्यशील माने ही या काल वर्षावर होते, गवळी होत्या, अनेक जण ज्याची तिकीटं कापली कापली जाणार, हेमंत पाटील असतील, अनेक जण तिकडे वर्षावरती होते आणि अनेकांनी बैठका घेतलेल्या आहेत आणि बैठका घेतल्यानंतर हा ही जी यादी ही समोर आलेली आहे. एकंदरीतच सर्वे केला करण्यात आला होता आणि त्या सर्वेमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट्स होता या सर्व या सर्व जागेंबद्दल आणि त्या जागेंवरती नवीन चेहरे किंवा वेगळे चेहरे आणण्याची तयारी भाजपाकडनं आणि शिवसेनेकडनं करण्यात आली होती आणि धैर्यशील माने सारखे अनेक लोकांचे तिकीट कापलं जाऊ शकतं अशी एक चर्चा सुरू होती.
हम्म.
परंतु आज यादी आल्यानंतर ही यादी आल्यानंतर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि धैर्यशील माने यांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. खरं तर यादी झाल्या यादी डिक्लेअर होण्याच्या आधी अनेकांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, अनेकांनी पटवून दिलेलं आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का आम्ही जर कमी पडत असू कामामध्ये तरी याच्या पुढे चांगलं काम करू आणि हे सीट्स आम्ही मोठ्या मताधिक्याने आणू, असं एक पटवून देण्याचं सफलता मिळालेली आहे अशा लोकांना असं बोलू शकतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
अनेकांनी शक्ती प्रदर्शन केले आपण पाहिलेलं आहे. हेमंत गोडसे यांनी दोन वेळा शक्ती प्रदर्शन केलेले आहे. असे अनेक लोक आहेत ज्यांची तिकीट कापण्याची शक्यता वर्तवली जात होती याच्या आधी आणि त्यांना तिकीट मिळालेली आहेत.
हम्म. कपिल, नाशिक आणि यवतमाळ, वाशिम याबद्दल मात्र अद्याप निर्णय झालेला दिसत नाहीये. या दोन जागांबद्दल कधी निर्णय होईल? कारण दोन्ही ठिकाणी विद्यमान खासदारांपासून इतर इच्छुकांनी सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे शिंदेसमोर.
नक्कीच ह्या ज्या कॉन्ट्रोवर्सी जागा आहे, नाशिक, यवतमाळ असेल, ठाणे असेल, ठाणे असेल, रत्नागिरी असेल, इथे अनेक ठिकाणी कॉन्ट्रोवर्शियल परिस्थिती निर्माण झालेली आहे. रत्नागिरीच्या इथे भाजपाने दावा ठोकलेला आहे, नाशिकच्या इथे छगन भुजबळ यांनी स्वतः दावा ठोकलेला आहे. हेमंत गोडसे काल भेटून गेले, त्याचा त्यामध्ये सकारात्मक बैठक झाली अशी समोर आलेलं आहे हेमंत गोडसेंबरोबर.
हम्म.
त्यामुळे हेमंत गोडसेला पुन्हा तिकीट मिळतं का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ठाण्यामध्ये अजून नाव सुटलेलं नाही.